नमस्कार माय फॅमिली, तर सिडको घरांच्या किमती सोमवारी जाहीर होण्याची दाट शक्यता आहे. तर काय आहे अपडेट, चला पाहूया सविस्तर माहिती. सिडको महामंडळाच्या माझ्या पसंतीचे सिडकोचे घर या महागृहनिर्माण योजनेला अभूतपूर्व प्रतिसाद मिळाला असून या घरांची किंमत असेल तरी किती, या प्रश्नाचे उत्तर सोमवारपर्यंत मिळेल असे संकेत आहेत. सिडकोचे व्यवस्थापकीय संचालक विजय सिंघल याच संदर्भात शनिवारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतील, म्हणजे आज, आणि सिडकोने निश्चित केलेल्या सदनिकेच्या किमतीला मुख्यमंत्र्यांकडून हिरवा कंदील मिळताच सोमवारपर्यंत या 26,000 सदनिकांच्या किमती जाहीर होण्याची दाट शक्यता आहे. सिडकोची महागृहनिर्माण योजना जाहीर झाल्यापासून गेल्या 2.25 महिन्यात 1,20,622 ग्राहकांनी ऑनलाईन नोंदणी केल्याची माहिती सिडको अधिकारी फयाज खान यांनी दिली. मात्र सदनिकांच्या किमती नोडनुसार जाहीर झाल्या नसल्याने ग्राहकांमध्ये संभ्रम आहे. सिडको सदनिकांची किती किंमत ठरविते यावरही ग्राहकांचा पुढचा निर्णय अवलंबून असेल. सिडको सदनिकांची किंमत निश्चित करण्याची जबाबदारी असलेल्या संबंधित विभागाने आपला अहवाल सिंघल यांच्याकडे दिला आहे. त्यात नोडनुसार किमती आणि सदनिकांची संख्या, इमारतींची संख्या नमूद आहे. या योजनेअंतर्गत नवी मुंबईच्या वाशी, बामणडोंगरी, खारकोपर, खारघर, तळोजा, मानसरोवर, खांदेश्वर, पनवेल आणि कळंबोली नोडमध्ये प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक व अल्प उत्पन्न गटाकरिता या सदनिका आहेत. सिडकोच्या महागृहनिर्माण योजनेतील घरांची नोंदणीसाठी दिलेली मुदत गुरुवारी 26 डिसेंबरला संपली असून पुन्हा 10 जानेवारीपर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. खारघर, जुईनगर, मानसरोवर, पनवेल, खांदेश्वर येथील सदनिकांची मोठी मागणी असल्याने सिडकोच्या एका अधिकाऱ्यांनी सांगितले. तळोजातील रिक्त विक्रीसाठी काढलेल्या सदनिकांसाठीही मागणी वाढल्याचे ते म्हणाले. तर पाहूया सोमवारपर्यंत घरांच्या किमती ज्या आहेत त्या आपल्याला कळतात का आणि त्या किमती ज्या आहेत त्या सर्वसामान्याच्या आवाक्यात असतील का. तर सध्या तरी हीच अपडेट मला आपल्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपल्या सर्वांचे आभार.